दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डांग सेवा मंडळ संचलित एकलव्य आश्रमशाळा उंबरठाण, गिरिजादेवी आश्रमशाळा शिंदेदिगर, पंडित जवाहरलाल नेहरू आश्रमशाळा कुकडणे या तीनही आश्रमशाळांमधील कर्मवीर भाऊराव पाटील दत्तक पालक योजना आणि डांग सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 9वी 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. डांग सेवा मंडळाच्या विद्यमान अध्यक्षा हेमलताताई बीडकर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर छात्र भारती विद्यार्थी संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष रोहित वाघ, उपाध्यक्ष स्वीटी गायकवाड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी हेमलताताईंसह प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. डांग सेवा मंडळ या संस्थेमार्फत दादासाहेब बिडकर यांनी 1937 पासून बालवाडी ते पदव्युत्तर विभागांतर्गत शिक्षण देणाऱ्या विविध शाळा आदिवासी व डोंगराळ भागात सुरू करून गोरगरीब मुलांसाठी आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टीने आदिवासी दलित कष्टकऱ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करून देणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी मुलांना सक्षम बनवलं. त्यांचं कार्य आजही सर्वांसाठी प्रेरणादायक आहे. त्यांचा हा वसा आजही अविरतपणे गेल्या 3 पिढ्यांपासून केवळ एकच ध्यास, वंचितांचा विकास हे व्रत हाती घेऊन आदिवासी भागात अहोरात्र काम आजही दादासाहेबांची पुढची पिढी डॉक्टर विजय बिडकर यांच्या पत्नी विद्यमान अध्यक्षा हेमलताताई बिडकर यांनी संपूर्ण जीवन आदिवासी भागातील जनतेच्या वैद्यकीय, सामाजिक व शैक्षणिक कार्यासाठी वाहून घेतला. तीनही आश्रमशाळांमधील कर्मवीर भाऊराव पाटील दत्तक पालक योजना तसेच डांग सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता 9वी 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. Star 24 Fast News मोहन सहाणे, नाशिक.